ठीक आहे, चलो वाक्यक्रमाने लावा बघू आपण आज. बघा, वाक्यक्रमाने लावा, याच्यात दोन घटक असतात. ठीक आहे, एक कोणता तर एक उतारा असतो, उतारा, आणि एक असते बातमी, बातमी. एक्झॅक्ट असाच पॅटर्न IBPS तुम्हाला विचारतो. ठीक आहे ना, म्हणून याच्या व्यतिरिक्त काही करायचं नाही, हे असंच येते या मथळ्याखाली, वाक्यक्रमाने लावा. याला आपण पॅराजंबल्स असं म्हणत असतो इंग्लिशमध्ये. ठीक आहे ना. आता उतारा कसा असतो तर तुम्हाला असे लंबे चौडे 6 वाक्य दिले जातात, 3, 4, 5 आणि 6. हे वाक्य 2 2 3 3 वाक्यांचे सुद्धा मोठमोठे सुद्धा असतात, कधी कधी लहान सुद्धा असतात. ठीक आहे, मग आता तुम्हाला 1 2 3 4 5 6, 6च देईल, 5 पण नाही 7 पण नाही, 6च देईल तुम्हाला वाक्य. ठीक आहे ना. आतापर्यंतचा हा सगळ्या म्हणजे हा पॅटर्न IBPSचा आहे. ठीक आहे, बदलणार नाही, हा हाच असेल, कारण हा कॉम्प्रिहेन्शनचा भाग आहे ना, हा व्याकरणाचा नाही आहे. ठीक आहे ना. मग आता <clears throat> 1 2 3 4 5 6 वाक्यामध्ये हे वाक्य जे असतात ना, हे वाक्य शफल केलेले असणार. आता हे शफल केलेले वाक्य आहे, यांचा तुम्हाला एक योग्य उतारा बनवायचा आहे. म्हणजे होऊ शकते पहिलं वाक्य हे इथं राहील, होऊ शकते शेवटचं वाक्य इथं राहील, किंवा तिसरं वाक्य इथं राहील, दुसरं इथं राहील, पाचवं इथे राहील. म्हणजेच जे वाक्य आहे त्या वाक्यानुसार तुम्हाला एक स्टोरी बनवायची आहे. ऑलरेडी ती स्टोरीच आहे, फक्त त्यांनी वाक्य शफल केलेले आहे. यामधून तुम्हाला पेपरला प्रश्न येतात की खालील वाक्यांचा एक अर्थपूर्ण उतारा तयार करा आणि त्या उतार्यामध्ये मग तुम्हाला 5 प्रश्न ते विचारतील. पहिला प्रश्न असेल या उतार्यामधील, म्हणजे तुम्ही तयार केलेल्या उतार्यामधील पाचवं वाक्य कोणतं, हा झाला पहिला प्रश्न. दुसरं वाक्य कोणतं, दुसरा प्रश्न. तिसरं वाक्य कोणतं किंवा शेवटचं वाक्य कोणतं, पहिलं कोणतं, दुसरं कोणतं, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं, असे तुम्हाला वाक्य येणार. असे तुम्हाला 5 प्रश्न येणार.
जर तुम्ही ह्या उतारा लावण्यास गडबड केली, चूक केली तर होऊ शकते तुम्हाला 5 पैकी 0 मार्क्स मिळेल. पण जर हा उतारा तुम्ही बरोबर लावून घेतला एकदाचा की मग तुम्हाला हे 5 पैकी 5 प्रश्न सोडवणं खूप सोपं जाईल. कारण उतारा लागलेला असतो ऑलरेडी, मग फक्त प्रश्न पाहायचा असतो कोणतं उत्तर कुठे लिहायचं आहे. ज्यांनी पेपर दिले असतील IBPSचे त्यांना हे बरोबर माहीत आहे. अशा प्रश्नांचा खूप जास्त सराव आपण आपल्या ॲपमध्ये करून घेतलेला आहे कोर्समध्ये, ठीक आहे ना. दुसरी गोष्ट असते बातमीची. आता हे झाले पूर्ण पूर्ण वाक्य, सहा वाक्य. आपण फक्त एक स्ट्रक्चर पाहून राहिलो. हे जे लाईव्ह आहे, आपले डेली लाईव्ह आहे, हे फक्त प्रमोशनल आहे. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला एक्झॅक्ट ते पेपरला प्रश्न येतात कसे ते शिकून राहिलो आपण. फक्त कसं येतात खूप खोल जाऊन तुम्हाला सराव करायचा असेल तर कोर्समध्ये सगळं दिलेलं आहे. बातमी बघा, बातमी कशी असते, प्रकार हाच. बातमी 1 2 3 4 5, म्हणजे ही बातमी एकच आहे, त्याला 5 भागात डिव्हाइड केला आहे. आणि तेही असे सिक्वेन्स वाईज नाही, कदाचित पहिलं वाक्य हे राहू शकते, इथं 2 किंवा 3 शब्द असतात, इथे पण 2-3 शब्द, इथे पण 2-3 शब्द, इथे 4 शब्द, इथे 2-3 शब्द, असं मिळून ते एकच बातमी बनते, एक असते बातमी मथळा. म्हणजे जेव्हा पुरवठा निरीक्षकचा पेपर झाला किंवा आदिवासीचे मागचे पेपर झाले त्यात तुम्हाला बघा बातमी दिसेल एक कोणती बातमी. नंतर ग्रामसेवकच्या वेळेस सुद्धा तुम्हाला बातमी आल्या होत्या. म्हणजे एकतर हा पॅटर्न येईल, हा जर पॅटर्न आला तर अख्खं एकच उतारा तुम्हाला 5 मार्कांना विचारले जाईल. जर बातमी आली तर 5 बातम्या वेगवेगळ्या राहील, ठीक आहे, किंवा मग 4 बातम्या राहील वेगवेगळ्या. इथे तुम्हाला A B C D आणि ई असे वाक्य देतात. हे शफल केलेली बातमी आहे. मग उत्तर येईल याचं E A B D C असं काहीसं तुम्हाला उत्तर येईल. म्हणजे असं बातमी आली तर एकच, म्हणजे चार ते 5 प्रश्न येणार, उतारा आला तर एकच प्रश्न येणार, दोन्ही सारख्याच तोलामोलाचे आहे, ठीक आहे. आपला हा कोर्स आहे आदिवासी विभागाचा, सॉरी आदिवासी म्हणतो IBPSचा. हा आदिवासीला, टेटला, कशाला आहे, जे जे IBPS exam घेईल त्या सर्वांना हा कोर्स चालेल. असाच कोर्स TCS मराठीचा सुद्धा आहे, इंग्लिशचा सुद्धा आहे, IBPS Marathi English package आहे, टेस्ट सिरीज आहे, e Books आहे, Question Bank आहे, संपूर्ण मटेरियल आहे. उद्या हे आपला सण आहे म्हणजे गुढीपाडवा आहे, तर गुढीपाडव्याला आपण 20% ऑफर ठेवून राहिलो प्रत्येक कोर्सेसवर, ठीक आहे ना. तर जो हवा कोर्स तुम्ही घेऊ शकता. वाक्य बघा, हा प्रश्न आहे, याला भाग 1 म्हणू आपण. 2 प्रश्न आणले, ठीक आहे ना. 2 प्रश्न पाहू आणि नंतर मग बातम्या कशा करतात तयार ते पण पाहू, ठीक आहे. खाली दिलेल्या वाक्यांचा अर्थपूर्ण उतारा तयार करा आणि विचारलेल्या प्रश्नांची योग्य उत्तरे द्या. बघा प्रश्न हे एक्झॅक्ट पॅटर्न तुम्हाला इथे मिळेल पाहायला ABC education app या चॅनलवर, ठीक आहे ना.
आता याने पहिलं वाक्य, दुसरं वाक्य, तिसरं वाक्य, चौथं वाक्य आणि पाचवं वाक्य आणि सहावं वाक्य दिलेलं आहे. आता हे जे वाक्य आहे हे शफल केलेलं आहे, तुम्हाला याला बरोबर सिक्वेन्स वाईज लावायचं आहे आणि मग तो तुम्हाला प्रश्न विचारणार की वरील वाक्यांचा मिळून आपण एक अर्थपूर्ण उतारा तयार केलेला आहे, त्या वाक्यातील पाचवे वाक्य कोणते? म्हणजे प्रश्न क्रमांक 1 कोणता आहे, पाचवे वाक्य कोणते? प्रश्न क्रमांक 2 कोणता आहे, त्या उतार्यातील दुसरे वाक्य कोणते? प्रश्न क्रमांक 3 कोणता आहे, त्या उतार्यातील शेवटचे वाक्य कोणते? कदाचित त्याने सहावं सुद्धा म्हटलं असतं, शेवटचं म्हटलं. प्रश्न क्रमांक 4 कोणता आहे, या उतारातील पहिले वाक्य कोणते, म्हणजे सुरुवात कोणत्या वाक्याने झाली? आणि प्रश्न क्रमांक 5 कोणता आहे, उतार्यातील चौथे वाक्य कोणते? कधी पण ते जे वाक्य आहे त्याचा एक अर्थपूर्ण उतारा तयार झाल्यानंतर, समजलं ना? मग म्हणून तुम्हाला पुन्हा यायचं आहे आपल्या प्रश्नावर. हा, इथे इथून तुम्हाला डिसाईड करायचं आहे की सुरुवात कुठून होईल. एक्झॅक्ट असेच प्रश्न तुम्हाला बघायला मिळेल पेपरमध्ये IBPSच्या. ज्यांनी दिले असतील पेपर त्यांना माहिती आहे की हां हां असं येते, ठीक आहे ना. मग आता तुम्हाला समजून घ्यायचा बघा, आता इथे याच्या उत्तर लिहायचे कसे. <clears throat> Chhatrapati Rajarshi Shahu महाराजांविषयी लोक बोलायला लागले, इतका चांगला राजा मिळाला आणि आता अस्मानी संकट आलं की काय? आलं आलं समजा, नंतर काय वेगळं आहे, ठीक आहे ना. मग आता एकदम या म्हणजे हे वाक्य जे आहे हे वाक्य पहिलं नाही येऊ शकत ना, कारण पहिले काहीतरी बॅकग्राऊंड दिलेलं असेल. म्हणजे छत्रपती राजर्षी शाहू महाराजांविषयी लोक बोलायला लागलेत की इतका चांगला राजा मिळाला आणि आता अस्मानी संकट, अस्मानी आणि सुलतानी दोन संकट होते. अस्मानी संकट म्हणजे नॅचरल संकट जे आलं ते, ठीक आहे ना, पाऊस आला असेल किंवा कोरड दुष्काळ पडलेला असेल त्याला म्हणतो आपण अस्मानी. आणि सुलतानी संकट, सुलतान म्हणजे कोण? सुलतान राजा, राजाने आणलेलं संकट सुलतानी संकट, म्हणजे कर वाढवलेला असेल, प्रजेवर अन्याय केलेला असेल, त्याला सुलतानी संकट म्हटलं जातं, ठीक आहे ना. आजही अनेक सुलतानी संकट येते, दिसते आपल्याला पाहायला. आता हे या वाक्याने, छत्रपती या वाक्याने तर पॅरेग्राफची सुरुवात होणार नाही, कारण आशय वेगळा आहे. इथे काहीतरी चांगला राजा मिळेल, अस्मानी संकट आलं, काहीतरी पाहावं लागेल. उडाला, उडाल्यानंतर लगेच फुल स्टॉप दिलेला आहे, म्हणजे याने सुद्धा वाक्याची सुरुवात होणार नाही. जनावर उपाशी पडली, बळीराजाचं काळीज दगडाचं झालं, म्हणजे काहीतरी भयान वास्तव दाखवलेलं आहे, म्हणजे याने सुद्धा वाक्याची सुरुवात होणार नाही. प्रजेच्या डोळ्यातील पाणी सुद्धा आटलं. आता प्रजेच्या डोळ्यातील पाणी आटलं म्हटलं असतं तर ते वाक्य पहिलं होऊ शकलं असतं, पण पाणी सुद्धा आटलं, सुद्धा लावलेलं आहे, सुद्धा असं तसं लागत नाही.
पॅरेग्राफमधल्या पहिल्याच वाक्याला सुद्धा लागत नसतो, ठीक आहे ना. तो आला आणि ती सुद्धा आली असं लागते बुवा, म्हणून हे सुद्धा होणार नाही. म्हणजे 1, 2, 3 यांनी वाक्याची सुरुवात होणार नाही, म्हणजे पहिलं वाक्य नाही होऊ शकत. माणसं जगायला दूर चालली, गोरगरीब करपून जायला लागले, म्हणजे काहीतरी अस्मानी संकट आलं होतं म्हणून ही परिस्थिती आली. माणसं दूर जायला चालली, जगायला चालली, दूर जगायला दूर चालली, म्हणजे हेही होणार नाही. अरे बाबा, आभाळाची कुऱ्हाड पडली र मनावर, सर्वत्र दुष्काळाचं थैमान घातलं, हलकल्लोळ झाला. अरे म्हणजे याने सुद्धा इथे सुद्धा वाक्याची म्हणजे पॅरेग्राफची सुरुवात होऊ शकत नाही. मग उरलं हे, तर बघा बरं होते काय तर 1996चा पावसाळा कोरडाच गेला. नंतरच्या वर्षी ही उन्हाळी तल्लकता वाढू लागली, उन्हाची तल्लकता वाढू लागली होती. आभाळात कोरडे ढग जमायला, हा याने आता पॅरेग्राफची सुरुवात होईल. आता तुम्हाला मला हे शिकवायचं आहे की उत्तर कसं काढायचं, म्हणून मी तुम्हाला तुमचा वेळ घेऊन राहिलो, ठीक आहे ना. नाही तर मग हे पटकन निघते. हे वाक्य तुम्हाला इथून तुम्हाला 5 प्रश्न आहे ना, बस 3 मिनिटं, 3 मिनिटात तुमचं जिकडे झालं पाहिजे. पण हे समजून घ्यायचं आहे, शिकून घ्यायचं आहे. मी तुम्हाला शिकवून राहिलो आणि मग म्हणून आपल्याला वेळ गेला इथे तरी चालतो आपल्याला, ठीक आहे. मग मुद्दा असा आहे की ते समजलं पाहिजे आपल्याला, हे महत्त्वाची गोष्ट आहे. कारण आता हा छत्रपती शाहू महाराजांचा पॅरेग्राफ आहे, कधी कधी इकॉनॉमिक्सचा पॅरेग्राफ असतो, कधी कधी खेळावर असते, कधी कधी आंतरराष्ट्रीय संबंधांवर असतो, व्यापारावर असतो, कधी कधी ललित गद्यावर असतो, ललित लेखन. तर तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं वाचन तुमचं असलं पाहिजे आणि हे सुद्धा वाचनावरच डिपेंड आहे. म्हणजे अख्खं IBPS वाचनावर डिपेंड आहे, समजलं ना. आता बघा, म्हणजे सहावं जे प्रश्न वाक्य आहे या हे पहिलं आहे आपलं, म्हणजे याने वाक्याची सुरुवात होईल. म्हणजे काय म्हणतो तो, 1996चा पावसाळा कोरडाच गेला. हे समजून घ्यायचं, शिकून घ्यायचं आहे, अशा स्टाईलने तुम्हाला विचार करायचा या वाक्यांचा, कसं येतील बा हे प्रश्न, ठीक आहे ना. 1996चा पावसाळा कोरडाच गेला, 1900 नाही आहे तो, मग 1800 असं कोरडाच गेला. नंतरच्या वर्षीही उन्हाची तल्लकता वाढू लागली होती. आभाळात कोरडे ढग जमायचे आणि निघून जायचे. हां, मग आता लगेच घेता का छत्रपती शाहू महाराज? नाही, उडाला नाही घेऊ शकत. प्रजेच्या डोळ्यातील पाणी सुद्धा आटलं होतं. हा, आता बघा, <clears throat> 1886चा पावसाळा कोरडाच गेला. त्यानंतरच्या वर्षीही उन्हाची तल्लकता वाढू लागली होती. आभाळात कोरडे ढग जमायला लागले. ढग म्हणजे पाणी आलं, पाऊस आला, निघून जायचे, ढग जमायचे, निघून जायचे. आणि मग याला सोबत आपण हे म्हणू शकतो, प्रजेच्या डोळ्यातील पाणी सुद्धा आटलं होतं. म्हणजे इथून लगेच संबंध आपण इथं जोडू शकतो 2 नंबरचा.
प्रजेच्या डोळ्यातील पाणीसुद्धा आटलं होतं असं म्हणू शकतो आपण. कारण मग हे जमणारच नाही ना, हे जमणार नाही, माणसं हे नाही. ठीक आहे, प्रजेच्या डोळ्यातील पाणीसुद्धा आटलं होतं. कोल्हापूरच्या सुपीक मातीला भेगा पडू लागल्या, शेतकरी आभाळाकडं डोळे लावून बसला, डोळा लावून बसला. मग ठीक आहे, ओके. 3 कोणतं होईल? छत्रपती शाहू महाराजांविषयी लोक बोलायला लागले. आता हे होऊ शकते, उडाला होणार नाही. हा, माणसं जगायला दूर चालली होती, शेवटचं वाक्य होऊ शकते. र बाबा आभाळाची कुऱ्हाड पडली र, र बाबा नाही होऊ शकत. म्हणजेच इथे 3 नंबरला स्कोप कोणता आहे हे वाक्य. म्हणजे बघा, पावसाळा कोरडा गेला, ढग जमायला लागले पण निघून जायचे. मग प्रजेच्या डोळ्यातील पाणीसुद्धा आटलं होतं, कोल्हापूरच्या जमिनीत मातीला भेगा पडल्या होत्या, शेतकरी आभाळाकडे डोळे लावून बसला होता. इतका चांगला राजा मिळाला, छत्रपती राजर्षी शाहू महाराजांविषयी लोक बोलायला लागले की इतका चांगला राजा मिळाला आणि आता अस्मानी संकट आलं. काय आता इथं आल्यानंतर बघा फुल स्टॉप आहे आणि कायला अर्धवट सोडलाय. मग काय नंतर काय लागेल चौथं वाक्य? काय उडाला नाही, काय माणसं जगायला दूर चालली नाही, काय रे बाबा, हा हे वाक्य चौथं होऊ शकते. काय रे बाबा आभाळाची कुऱ्हाड पडली रे मनावर. सर्वत्र दुष्काळाचं थैमान घातलं, दुष्काळानं थैमान घातलं. हलकल्लोळ नंतर वाक्य सोडलाय पुन्हा. हलकल्लोळ माजला किंवा उडाला, हलकल्लोळ उडाला. जनावर उपाशी पडली, बळी राजाचं काळीज दगडाचं झालं. म्हणजे जनावरच उपाशी पडली ना, शेतकऱ्यांचं काळीज दगडाचं झालं म्हणजे काय, आपल्या डोळ्या देखत ते आपले ढोर, आपलं जे वासरं आहे, गाई आहे, बैल आहे, हे मरताना पाहून राहिले, त्यांचं काळीज दगडाचं झालं. दुष्काळ, दुष्काळ त्यालाच म्हटलं जाते. गाव पंढरी सोडून, सोडून वाक्य सोडलं, काही कारण खाली काहीच नाही, सोडून माणसं जगायला दूर चालली होती. म्हणजे 5-6. एक असंच एक कादंबरी आहे, ते आत्ता मला आठवत नाही त्याचं नाव आताच. तिथे समजा दुष्काळच दाखवलेला आहे, ML आहे ते कादंबरी. ठीक आहे, असं. मग आता अमरावती विद्यापीठात ML आहे. माणसं जगायला दूर चालली, गोरगरीब करपून जायला लागले, गावाचे गावचे गावचे गाव ओस पडायला लागलेत. ठीक आहे ना, असं होते. वाडी आहे बनगरवाडी, ब न ग र, ब न ग र वाडी, बनगरवाडी हे असंच गाव दिसते. 30-35 घरांचं गाव होतं, धनगरांचं गाव आहे ते, म्हणजे काल्पनिक आहे.
कादंबरी आहे ती, पण ती असंच सुरुवातीला मस्त रेखाटते, नंतर मग ते दाखवते की बा दुष्काळ कसा पडला आणि कसे लोकांचे हाल झाले. ठीक आहे ना, वाचा नक्की. आता हे झालं आपल्याला मिळालं, पहिलं वाक्य हे मिळालं, दुसरं वाक्य हे मिळालं, तिसरं वाक्य हे मिळालं, चौथं हे मिळालं, पाचवं हे मिळालं, सहावं हे. आता तुमच्या कमेंट मी वाचून नाही राहिलो कारण माझ्याकडे फोन पण नाही आहे दुसरा, आणि फोन असा फ्रंट साईड नाही म्हणून, म्हणजे रेअर साईड नाही, तर इकडे पाहता नाही येत मला, पण ठीक आहे, तुम्ही आहात ना. हो, टेटचं आहे नाही तर मॅडम, टेटचं सगळंच आहे. तुम्ही पाहत आहात ना, कमेंट करा एकदा, कमेंट करून दाखवा मला. सगळ्यांनी कमेंट करा, जिल्ह्याचं नाव कमेंट करा. आणि बघा आता प्रश्न कसे, तुम्हाला हे माहीत झालं ना आता, पहिलं कोणतं दुसरं कोणतं हे जर माहीत झालं असेल तर बघा मग प्रश्न असे असतात. आता हे जे पाचवं वाक्य आहे, कोणतं पाचवं वाक्य आहे, पाचवं कोणतं वाक्य आहे बघा, उडाला, 2 नंबरचं पहा, 2 नंबरचं. ठीक आहे, तर हे जे वाक्य आहे 2 नंबरचं, उडाला, बी वालं वाक्य, त्याचं उत्तर आलं. ठीक आहे, मग हा म्हणतो दुसरं वाक्य कोणतं आहे बुवा, तर दुसरं कोणतं वाक्य आहे, दुसरं आहे बघा प्रजेच्या 3 नंबरचं आहे, पाहिलं, ते इथे उत्तर लिहायचं दुसरं. मग तुमचं शेवटचं वाक्य कोणतं, शेवटचं कोणतं वाक्य आहे, शेवटचं वाक्य आहे सहावं, 4 नंबरचं बघा, माणसं जगायला दूर चालली, अरे रे गोरगरीब करपून जायला लागले, गावाचे गाव ओस पडले, शेवटचं वाक्य. ठीक आहे ना, असेच मग तुम्हाला सगळे वाक्य लिहायचे. आता आपण पाहू, कमेंट करा बरं. बघा मला काही फरक पडत नाही तुम्ही किती लोक आले आहे, लाईव्ह किती आहे, ज्याला गरज आहे तो बरोबर इथं टिकून राहतो. ठीक आहे, ज्याला गरज आहे तो बरोबर टिकून राहतो, अभ्यासही करतो. आणि मला सांगत चला कोणता टॉपिक तुम्हाला पाहिजे आहे. ठीक आहे, एक प्रश्न घेऊ आपण, हां हा घ्या. ठीक आहे, आता याची उत्तरं आपण असे लिहिले प्रश्न किंवा प्रश्न समजा असे आले, खाली दिलेल्या वाक्यांपासून एक अर्थपूर्ण उतारा तयार होतो, त्या उतार्यातील पाचवे वाक्य कोणते, पहिले कोणते, शेवटचे कोणते, चौथे कोणते, दुसरे कोणते, तिसरे कोणते. ठीक आहे ना, आता एकदम तुम्हाला 6 प्रश्न विचारणार नाही, पण यापैकी तुम्हाला कोणतेही 5 प्रश्न ते विचारेल. मग बघा आकाशाकडे, आता हा एक पॅरेग्राफ आहे, ठीक आहे ना, म्हणजे 5 वाक्य आहे, 6 वाक्य आहे, हे सुद्धा शफल केलेले आहे, यांचं तुम्हाला एक अर्थपूर्ण उतारा तयार करायचा आहे. करा बरं. आकाशाकडे नजर लावून चंद्राचे खडे पाहून वसंतराव बोलले, मृदगंधाचा शिडकाव. मृदगंध म्हणजे काय, मातीचा गंध. जेव्हा पाऊस पडतो पहिल्यांदा तेव्हा जसं मातीवर जे पाऊस पाणी पडते, पावसाचं पाणी पडते, तो जो सुगंध येतो तो एकदम कडक असतो, म्हणजे एकदम आपल्याला एकदम तो घ्यावासा वाटतो, त्याला मृदगंध म्हणतो आपण. मृदगंध, मातीचा गंध. मृदगंधाचा शिडकाव करीत गार हवा सुटली होती, तो असा वाटते. आता इव्हन मी एका ठिकाणी पाहिलं आहे, तो मृदगंध आर्टिफिशियली तयार करून अत्तराच्या शिशीमध्ये विकल्या पण जातो. हो, असं असते. किंवा ते हे असते ना, ते लावतो आपण, ते फुसफुस करते ते, त्याच्यातही तो गंध येतो. ठीक आहे ना. तारेसुद्धा हलक्या धुक्याच्या चादरीखाली लपत होते. मधूनच एखादा ढग चंद्राला कवेत घ्यायचा. गार हवेच्या झुळकेत गरमीने हैराण असलेला आसमंत हळूहळू प्रफुल्लित होत होता. आकाशात आज चंद्राभोवती खळं तयार झालं होतं. लवकरच मृग येतोय, मशागतीची तयारी करावी लागेल. आता हे शफल केलेलं वाक्य आहे. याचा एक अर्थपूर्ण उतारा आपल्याला तयार करायचा आहे. करा बरं. आकाशाकडे नजर लावून चंद्राचे खडे पाहून वसंतराव बोलले. हे वाक्य पहिलं होऊ शकते, पण होईलच का सांगता येत नाही. पाहू पहिले. मृदगंधाचा शिडकाव करीत गार हवा सुटली होती. तारे सुद्धा हलक्या धोक्याच्या चादरीखाली लपत होते. सुरुवात कुठून करावी? आकाशात आज चंद्राभोवती खडं तयार झालं होतं. हा, हे होऊ शकते. म्हणजे जेव्हा आपण कोणताही पॅराग्राफ वाचतो तेव्हा अशाच वाक्याने पॅराग्राफची सुरुवात होत असते. मग तुम्हाला कधी समजेल? जेव्हा तुम्ही वाचन कराल तेव्हा. मग ते वाचन कोणतंही असो, कादंबरीचं, कथेचं किंवा ललित साहित्य किंवा कोणतंही काही वाचा, कधीही तुम्हाला सुरुवात असे बघायला मिळेल. म्हणून वाचणं गरजेचं. असं गरजेचं नाही की बा आत्ताच सांगा ना अगदी आम्हाला, आत्ता आमची परीक्षा आहे आदिवासीची, टेटची, TET, त्याच्यानंतर आमचं आयुष्य नाही आहे, असं आहे काय काही नाही म्हणतो आपण असं. पण जेवढ्या जागा आहे तितक्याच लोकं लागेल. पुढचे जे उरलेले लोकं आहे त्यांना परत समोरच्या एक्झाम द्यावे लागतील. ठीक आहे ना. आणि म्हणून आपला अभ्यास 12ही महिने आपण करत राहिलं पाहिजे. असं नाही की बाबा परीक्षा आली, घेतला पटकन कोर्स, अभ्यास केला सर, पाहिले व्हिडिओ, संपला विषय, मग आता रिलॅक्स, येऊ द्या डेट एक्झामची, एक्झाम डेट आली, हां पटकन अभ्यास केला सुरू, असं नसते. अभ्यास कर्मण्येवाधिकारस्ते सारखं असलं पाहिजे. अभ्यास करत चला. आकाशात म्हणजे या वाक्याने, हे वाक्य जे आहे ईचं वाक्य, हे पहिलं होऊ शकते आहे, समजून घ्या. आकाशात आज चंद्राभोवती खळं तयार झालं होतं, खळं तयार झालं. मग 2 नंबर, लवकरच मृग येतोय, मशागती तयार करावी लागेल. नाही, लवकरच मृग येतोय, मशागतीची तयारी करावी लागेल. याला बघा डबल कॉम्यामध्ये तयार केला आपण आहे. म्हणजे हे कोणीतरी बोललं, कोणीतरी बोललं हे वाक्य, कोणाच्या तोंडचं वाक्य आहे ते, डायरेक्ट स्पीच आहे तो. इथेच बघा काय दिसते तुम्हाला, वसंतराव बोलले. आकाशाकडे नजर लावून चंद्राचे खडे पाहून वसंतराव बोलले. काय बोलले? लवकरच मृग येतोय, मशागतीची तयारी करावी लागेल. म्हणजे ए नंतर एफ पाहिजे. ए जेव्हा येईल त्याच्या लगेच एफ असला पाहिजे. म्हणजे इकडे आहे की इकडे आहे ते पाहू आता काय आता. आता आपण ई घेतलं पहिले सुरुवातीला, ई म्हणजे 1, ठीक आहे, 2, 3, 4, 5 आणि 6. फक्त एवढंच आपल्याला माहीत आहे की बुवा ए आणि एफ हे लगेच आहे.
A5 आणि F6 किंवा A4 F5 असं नाही आहे. ठीक आहे, हो आपण आकाशात चंद्राभोवती खळ तयार झालं होतं, मग आकाशाकडे होऊ शकत नाही. मृदगंधाचा शिडकाव करीत गार हवा सुटली होती, होऊ शकते याच्यानंतरचं वाक्य. तारेसुद्धा हलक्या चादरीखाली लपत होते, मधूनच एखादा ढग चंद्राला कवेत घ्यायचा. मृदगंधाचा शिडकाव असं होऊ शकते. आकाशात आज चंद्राभोवती खळ तयार झालं होतं, ओके. नंतर गार हवेच्या झुडकीत गरमीने हैराण आकाशात आज चंद्राभोवती खळ तयार झालं होतं, ओके. मग आकाशाचा विषय आहे की नाही, लगेच ताऱ्यांना घ्या. तारे सुद्धा हलक्या धुक्याच्या चादरीखाली लपत होते, मधूनच एखादा ढग चंद्राला कवेत घ्यायचं. म्हणजे हे वाक्य जे आहे ना ते दुसरं होऊ शकते, दुसरं वाक्य आहे ते, म्हणजे हे जे दुसरं वाक्य इथे सी होऊ शकते. मग तारे सुद्धा हलक्या धुक्याच्या चादरीखाली लपत होते, मधूनच एखादा ढग चंद्राला कवेत घेत होता. मग गार हवेच्या झुडकेने गरमीने थैला नसलेला पसंत होता. तारे घेतले, आता हवा घ्या, हवा सुटली होती. मृदगंधाचा शिडकाव करीत गार हवा सुटली होती. म्हणजे इथे आपण या वाक्याला 3 म्हणू शकतो. मृदगंधाचा आकाश घेतलं, तारे घेतले, हवा घेतली, मग गार हवेच्या झुडकेने गरमीने थैमान घातले होते. म्हणजे जमिनीवर या आता 4 नंबरचं वाक्य हे होईल डी. गार हवेच्या झुडकेत गरमीने हैराण असलेला आसमंत हळूहळू प्रफुल्लित होत होता. ठीक आहे, ओके, खाली आलो पण ठीक आहे. हां, मग आकाशाकडे नजर लावून चंद्राचे खडे पाहून वसंतराव बोलले किंवा लवकरच मूग येईल. म्हणजे हे वाक्य 5वं आणि हे वाक्य 6वं. हा सेन्स लागला पाहिजे. हा सेन्स लागण्यासाठी तुम्हाला अभ्यासही करावा लागेल, तुम्हाला वाचनही करावं लागेल, तुम्हाला Question Bank घ्यावी लागेल. तुम्हाला सरावासाठी गरज आहे. असं नाही की हा एक प्रश्न पाहिला सर आम्हाला समजलं सगळं, आता असं नसतंय. सराव करा. अशा अनेक प्रश्न आपल्या क्वेश्चन बँकमध्ये आहे, आपल्या ॲपमध्ये. ॲप इन्स्टॉल करा, टेस्ट सिरीज आहे, कोर्स आहे. आता आपण 3 तारखेला एक नवा कोर्स लॉन्च करतो, IBPS Marathi 2.0, तर त्यामध्ये सुद्धा सगळ्या गोष्टी राहणार आहे. तर याचा सराव करा. हे खूप जास्त सराव आवश्यक आहे या गोष्टींना. एकदा घरी सराव केला ना एवढा की मग पेपरला गेलो आपण की लगेच समजते की बच्चा हे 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 आपला सराव झालेला असतो. ठीक आहे, थांबू या ठिकाणी. बातम्या उद्या पाहू आपण. ठीक आहे, हे तर समजा हे झालं. बातम्या आपण उद्याला पाहू. बातम्या कशा तयार केल्या जातात, बातम्या कशा आपल्याला म्हणजे कोणता प्रश्न पहिले घ्यायचा असतो ते आपण उद्या पाहू, आता नाही पाहू आपण. ठीक आहे, चलो थांबू. मित्रांसोबत ॲप शेअर करत चला आणि लाईव्हला राहत चला बरं. लाईव्ह फ्रीमध्ये आहे आणि मी तुम्हाला सगळे कंटेंट लाईव्हला देईल.
फक्त योग्य मटेरियल जे आहे, योग्य म्हटल्यापेक्षा भरपूर मटेरियल कोर्समध्ये आहे, पण सगळे कंटेंट जे असतात ना पेपरला ते तुम्हाला मी लाईव्ह देईल इथे. पण मला असं वाटतं की ते लाईव्ह तर पाहाच, लाईव्ह पाहिल्यापेक्षा, फक्त लाईव्हच पाहिल्यापेक्षा कोर्सवर जर आपण जम्प केली, जम्प मारले तर तुम्हाला अख्खं भंडार मिळेल त्या ठिकाणी. ठीक, बाकी choice is yours. Thank you. ठीक आहे, ठेवतो आता. काही असलं विचारत चला. काय गोंदिया, यवतमाळ, यस, अनिता गायकवाड, पायल, प्रतीक कमडी, वर्धा. महापरीक्षांसाठी चालणार हो? यस यस यस, महापरीक्षांसाठी हीच बॅच आहे. यवतमाळ, विष्णू चौहान, राहुल एल्ले, गोंदिया, मंजिरी, अंकुश कदम सर एक लेक्चर एरर सोडवा. हां, सगळं घेईल मी, सगळं घेईल. अविनाश, प्रियंक शर्मा, आप लाईव्ह क्लास अवेलेबल आहे का? ॲपला लाईव्ह नाही आहे. ॲपला लाईव्हमध्ये थोडासा प्रॉब्लेम येते कधी कधी, म्हणून ते सोडलं. ते डायरेक्ट रेकॉर्डेड कोर्स आहे. अमेय जोशी, TCS course वेगळा, IBPS course वेगळा आहे आपल्याकडे. कोर्स लेक्चर अपलोड करा. येस, लाईव्हचं काय, नंदभाऊ मुंडे, नानाभाऊ मुंडे, सपना पिलारे. लाईव्हचा टाईम किती? 7 वाजता रोजचा असतो. उद्याला रविवार आहे तर उद्याला सांगता येणार नाही लाईव्ह आहे की नाही, थोडंसं बाहेर जायचं काम पडलं तर. प्रवीण अमरावती, अरे वा. प्रफुल्ल अमरावती, येस. अमरावतीचे पोरं जास्त कमी असते पण. EBD E. बरं ठीक आहे, पाहतो ना. ठीक आहे मग. हां, चला, गुड नाईट. उद्याला ऑफर आहे आपल्या कोर्सवर, तुम्ही घेऊ शकता ऑफरमध्ये कोर्स घेऊ शकता. थांबतो. आणि कोणतं कंटेंट पाहिजे आहे मला सांगत चला, ठीक आहे.